तर हे तांदूळ घेतलं. तर काय चालले म्हशी.
हा, तर हाय मित्रांनो, how you, कसे आहेत तुम्ही? I hope चांगलेच असाल. मी पण चांगले आहे. हे बघा, दोन मी बसले आणि मी सोलायला बसले लसूण.
ते आहे का नसेल.
थांबा एक मिनिट. ते मेसेज आलं ना तर लय टिंग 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 वाजत असतं. तर फायनली बघा लसूण सोलायला बसले आणि आज करायचं आपल्याला पुलाव भात. तर हा व्हेज पुलाव भात करायचे सिम्पली.
व्हेज पुलाव. मस्त व्हेज पुलाव खाणार आज.
हां, तर सिम्पली नॉर्मली आम्ही काय जास्त काय नाही, पनीर वगैरे हे ते ते टाकणार नाही, नॉर्मली करणार आहे. बघा तुम्ही.
नुसता साधा आपलं थोडंफार एका झटक्यात.
साधा सिम्पल पट्टपणे होणार करते. तर एका झटक्यात नाही ग, तरी अर्धा पाऊण तास लागेल, कारण तयारी करावं लागणार आहे. चला तर मी तयारी करते.
मी वाटाणा नाही, वाटाणा
नाही, वाटाणा वाटाणा आयतं सोललेलं भेटलेलं, वाटाणा सोललेलं 30 रुपये पावशेरने आत पाव आणले मी. आणि बाकीचं काय आहे लागणार थोडंफार आहे मटेरियल, तर बघूत आता ते टाकते. पहिलं लसूण आणि अद्रकचं पेस्ट महत्त्वाचं आहे. ओके, जरा मदत करा मॅडम.
म्हणून तर आली ना वरती.
बघा हे सोललेलं वाटाणा आणले.
आणि इथे लसूण सोलत बसली.
आणि फुलवर मी एवढंच टाकते, म्हणजे एवढं चालले तयारी. आणि दीदीला लसूण सोलायला लावले.
आणि इथे लसूण सोलत बसली.
हां बघा पसारा लय पडले, अजून कपड्यांच्या घड्या घालायच्यात.
आणल्यावर तसंच खूप मध्ये.
हां एवढं फुलवर ठेवले. आणि कोथिंबीर घेते. अजून काय टाकायचं मला? गाजर ना, आणि बटाटा पण टाकू का?
हा, बटाटा टाक.
2 बटाटा पण टाकते. हो का, अजून गाजर पण आहे. कोबू टाकू का?
कोबी
हां
थोडीशी टाक, थोडीशीच टाक.
चला तर गाजर पण टाकते, कोबू पण टाकते आपलं थोडंसं, आहे का नाही, म्हणजे झाला पुलाव भात आपला. चला एवढी तयारी करून घेते मी. तर बघा तर हे सगळं ना कापून घेतलं, गाजर वगैरे 4-5 मिरच्या पण ह्याच्यातच टाकले. हे सगळं मिक्स घेतलं, आता धुवून घ्यायचं फक्त. आणि अद्रक लसूणचं पेस्ट बघा करायचे आता.
केक दिसती.
आणि ह्याच्यातच थोडी कोथिंबीर टाकते मी, थोडी टाकते आणि थोडी वरण टाकते मी. लय घाई झाली मला, काय सांगावं, लय उशीर झालाय. बघा जिरं टाकते. पेस्ट कर आता, याचा पेस्ट करून आणते.
कांदा कापते मम्मी.
आपलं सिंपल असतं बरं का हो, भारी नाही, नाही तर तुम्हाला वाटायचं
पनीर पण नाही टाकत आणि ते मोठं मोठं काय म्हणतात ना,
काय मोठं मोठं.
बेंच पण नाही टाकत आपण, नुसतं आता एवढंच मटेरियल टाकणार. साधी आपली झाली व्हेज बिर्याणी असं.
आणि तोंडली पण टाकायचं मस्त होती बिर्याणी.
हां,
म्हणजे करल तसं आहे, जसं खायचं तसं. पण आता जेवढं नाही तर खाय तेवढं तसं होतंय, एवढं काय नाही. ऍडजस्टमेंट करणं महत्वाचं असतं.
आणि थोडं टाका नाही जास्त टाका, मम्मीच्या हाताने लय चव आहे म्हणून भारीच होती बिर्याणी.
मन लावून कोणती पण गोष्ट केली ना सगळं चांगलेच होते.
आता मम्मी तांदूळ धुवायला लागली,
1 किलो म्हणलं पावशेर तांदूळ ठेवल्या, 1.5 पावशेरचं करते.
तेल टाकले,
तेल आणि हवा आहे खडे मसाले एकदम नाही का सगळे.
कांदा
हां, खडे मसाले वगैरे सगळे एकदमच टाकते. उरकतलंय तर टोमॅटो कापून घेते पटापटा. 1 तासात आपली बिर्याणी व्हायलाच पाहिजे.
एक नाही अर्धा तासात.
नाही 1 तास, अर्धा तासात कसं काय होणार? म्हणजे कापा कपी सगळी तयारी
आता भात तर नुसतं हे करायचं, त्याला काय वेळ लागतो.
तयारी सकट 1 तास ना.
हां, तयारी सकट एक तास.
हां, मग सगळं कापाकोपी केलंय, अद्रक लसूणचं पेस्ट केलं.
मी आणि मी पण मदत केली की.
हां, तेच हे सगळं धुवून घेतलं आपण, तांदूळ धुवून घेतलं, हे वाटाणे वगैरे धुवून घेतलं. आता हे अद्रक लसूणचं पेस्ट वगैरे टाकते. बघा मस्त वास येते बरं का, छान वास येते ना.
हा.
आता हे भाज्या पण आहे ना ह्याच्यातच टाकणार, म्हणजे फ्राय करून घेते. भाज्या किती टाकल्यात ना,
मसाले
याच्यात 4-5 मिरच्या ऑलरेडी टाकले, तर मसाला आता कमीच टाकणार.
थोडंच टाक.
आणि हळद, अजून मीठ पण
चवीपुरतं मीठ.
ते आता पहिलं फ्राय करून घेते. एक 5 मिनिटं शिजवते भाजी याच्यातच.
मस्त वास यायला लागले.
अजून मॅगी मसाला आणि बघा बिर्याणी मसाला 10 रुपयावाला हे अक्का टाकून टाकणार आहे. तिखट का कमी टाकले, कारण हे बिर्याणी मसाला वगैरे टाकलं ना आणि खडे मसाला पण टाकले, त्यामुळे तिखट होईल.
तर खूप तिखट होतं.
आणि एक मॅगी मसाला अक्का टाकले. बघा कसं वाटतंय, मस्त वाटतंय.
वास खूप भारी यायला लागला.
साधी सिंपल आहे पण छान होती रेसिपी.
हम्म.
ह्याचं बघ
<laughs>
अजून हे पण धुवून टाकायचं. आता टाकते तांदूळ. आता मला माहिती आहे किती पाणी, म्हणून मी कळशीतनं डायरेक्ट टाकल्या. तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका. आता तुम्ही म्हणाल कळशीच वतले बिर्याणीत, ते कुठं तांदूळ खेळत बसू म्हणून.
मम्मीच्या अंदाजानुसार मम्मीने टाकले.
हे पण धुवून टाकलं.
तर म्हणजे लाग.
हे कसं होणार बिर्याणी माहिती का बाबा, एकदम एक नंबर बिर्याणी होणार. अजून पाणी टाकावं लागेल. आणि बघा एवढं टाकले कारण मला अंदाज माहिती आहे. आणि अजून जरा मीठ टाकावं लागेल. आता कोथिंबीर टाकते, वरनं कोथिंबीर टाकते. अजून हिंग टाकायचं राहिलंच की. या इथं
ए तूप नको टाकू.
गप गा, शांत बस.
अगं मम्मी,
बघा तूप पण टाकले मस्त.
मला आहे ना अजिबात तूप नाही आवडत, जरा पण नाही. वासनेच मला उलटीवाणी होतं. तर कसं होतं काय,
थोडंसं तूप टाकलं ना तरच चव येतं.
पण मला नाही आवडत तूप.
तुला नाही आवडत हा तुझा प्रॉब्लेम आहे मामा.
बघू का चव.
की तुपाची चव येईन आता. कशाची चव आली?
ओके, थोडं लिंबू पिळते. लिंबू पण पिळायला लागले जरा नाही का, थोडंच टाकले लिंबू, जास्त नाही. चव म्हणजे भन्नाट यायला. शिजू दे मस्तपैकी. तवली भरलेलीच आहे.
ठेवलं.
बिर्याणी असलं असतं ना ठेवलं. तर मित्रांनो मस्तपैकी भात झालेला आहे आणि मस्त घरभर घमघमाट सुटलाय मस्तपैकी. लय भारी भात झालाय. बघा तुम्हाला दाखवते मी. इथं वरण लावलं होतं मी, वरण लागतंच यांना. ह्या साईडने दाखवते. तर मस्तपैकी कसं झालंय सांगा मला. बघा आता एक नंबर भात झाले सुटसुटीत. 80 रुपये किलोवाले तांदूळ आणले होते, दिल्ली राईस. बघू शकता तुम्ही. बघा झाले का भात, एक नंबर भात. बघा पाहू शकता. बघा खायचं म्हणलं ना मस्त करायचं आणि स्वस्त खायचं. बघा लय भारी भात झाले, एक नंबर. एक अजून 2 मिनटं ठेवते की गॅस बंद करून टाकते, कारण भात ऑलमोस्ट शिजलाय. तर कसा वाटला आजचा रेसिपीचे, म्हणजे मीच खूप दिवसांनी म्हणजे खूपच दिवसांनी केलाय, पण त्याच्यात माझी इच्छा होती की पनीर टाकावं, अजून तोंडली टाकावं, अजून बीन्स टाकायचं, दही वगैरे नाही का, एकदम बिर्याणीसारखं सेम टू सेम करायचं होतं. पण अचानक ठरलं आमचं, तर ऑलमोस्ट काही तयारी नव्हतं आणि घरात होतं तेवढं साहित्य, फक्त वाटण वगैरे आणलं तर झालं बिर्याणी. पण एक नंबर झाले, टेस्टी टेस्टी. चला तर मग या खायला. Bye bye.